स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहा ब मधून उच्चशिक्षित डॉक्टर कुमारी सृष्टी उत्तम कुंभार या युवतीनं अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात दमदार एंट्री घेतली आहे. गेल्या आठ दिवसांपासून त्यांनी प्रचाराला जोरदार सुरुवात करत मतदारांशी थेट संवाद साधण्यावर भर दिलाय. एक सुशिक्षित तरुण आणि डॉक्टर असलेली उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरल्यानं प्रभाग क्रमांक सहामध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून निवडणुकीला विशेष रंगत आली आहे. डॉक्टर कुमारी सृष्टी कुंभार या वैद्यकीय शिक्षण घेतलेल्या उमेदवार असून त्यांनी आरोग्य सेवेतून समाजाची सेवा करण्याचा अनुभव घेतलाय. अशा पार्श्वभूमीची उमेदवार जर महानगरपालिकेत निवडून गेली तर आरोग्य सभापती पदासाठी त्या एक योग्य आणि सक्षम पर्याय ठरू शकतात, असा विश्वास नागरिकांमधून व्यक्त केला जातोय. एक डॉक्टर युवती आरोग्य सभापती झाल्यास शहरातील आरोग्य व्यवस्थेला नवी दिशा मिळेल आणि सामान्य नागरिकांच्या आरोग्यविषयक प्रश्नांना प्राधान्य मिळेल, अशी अपेक्षा मतदार व्यक्त करतायत. महानगरपालिकेमध्ये सुशिक्षित आणि प्रामाणिक उमेदवार निवडून दिल्यास प्रशासनात पारदर्शकता वाढेल आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल, असंही नागरिकांचं मत आहे. विशेषतः तरुण आणि शिक्षित पिढी राजकारणात सक्रिय होत असल्यानं नव्या विचारांची आणि विकासाभिमुख राजकारणाची आशा निर्माण झाली आहे. प्रचाराची सुरुवात करताना डॉक्टर सृष्टी कुंभार यांनी थोरात चौक इथल्या गुरुमाऊली विठोबा रुक्माईचं दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली. त्यानंतर थोरात चौक, शांतीनगर परिसरासह प्रभाग क्रमांक सहामधील विविध भागात प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरीला परिसरातील नागरिक, कार्यकर्ते आणि कुंभार परिवारावर प्रेम करणारा मोठा जनसमुदाय उत्स्फूर्तपणे उपस्थित होता. नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता डॉक्टर सृष्टी कुंभार यांच्या उमेदवारीकडे सर्वांचं लक्ष वेधलं गेलंय.